नमस्कार, मी ChhayaJoshi तुमचे या चॅनलमध्ये स्वागत करते. आज आपण कथा ऐकत आहोत वजनदार. त्याचे लेखक आहेत श्री आणि सादरीकरण ChhayaJoshi. तर चला सुरू करूया. पेट्रोलचा भाव आणि माणसांचं वजन केव्हा वाढेल याचा काही नेम नाही. वाढलेल्या पेट्रोलचा भाव आणि वाढलेलं वजन कधी कमी होईल याची वाट पाहण्यातच निम्मं आयुष्य संपून गेलं. पेट्रोलचा भाव काही कमी होणार नाही आणि वजन कमी करण्यासाठी माझे प्रयत्न काही संपणार नाहीत. आता दोन्ही परिस्थिती स्वीकारण्यावाचून काहीच मार्ग नाही, तेही तितकंच सत्य आहे. पण प्रत्येकाच्या आयुष्यात बायको नावाचा एक टीकाकार असतोच. तो नेहमी आपल्याला आपल्या वाढलेल्या वजनाची जाणीव करून देत असतो. वाढणाऱ्या वजनापेक्षा दिवसेंदिवस वाढलेले बायकोचे टोमणे मला वजन कमी करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहण्यास मदत करतात. आता आमच्या प्रयत्नांना यश येत नाही ही दुसरी गोष्ट. आता थोडंसं फ्लॅशबॅकमध्ये जाऊया. मी 12वीपर्यंत घरीच होतो. घरी एक मुलगा आहे म्हणजे आपली अडीनडीची कामं सहज होऊन जातील असा घरातल्यांचा, लोकांचा समज असतो. तो समज पुरा करता करता अक्षरशः आम्हा मुलांना दम निघून जातो हो. पण तरीही वरून ओरडा असतोच. एवढा मोठा घोडा झाला आहे पण एका कामाला हात लावल तर शपथ. हे आईचे शब्द आजही कानात घुमतात. मुळात घरातली लोकं ना स्वतःच गोंधळलेली असतात. त्यांचा गोंधळ आमचं आयुष्य पार ढवळून काढतो. त्यांना सगळी कामं ना लास्ट स्टेजलाच आठवतात आणि मग आमच्यासारख्या गरीब एकुलत्या एक मुलाला धावाधाव करावी लागते. एका दिवशी घरी ताईला पाहायला पाहुणे येणार होते. सकाळपासूनच सगळे निवांत होते हां, पण अचानक पाहुणे जवळपास पोहोचलेत असा फोन आला आणि सगळ्यांचीच तारांबळ उडाली. सगळ्यांची नुसती धावाधाव चालली होती. माझ्या नावानं नुसती कामांची ऑर्डर सुटत होती. जर त्यांना माहिती होतं आज पाहुणे येणार आहे तर सकाळपासूनच आवरायला का नाही घेतलं त्यांनी, आणि आता धावाधाव करून काय फायदा? पण आता काही बोलून फायदा नव्हता आणि मला पूर्ण कसरत करावी लागणार होती हे नक्की. पाहुणे येणार म्हणून आईने कांदा पोहे करायला घातले. कांद्याची मस्त फोडणी टाकली आणि हिरव्या मिरच्या शोधू लागली. पण हिरव्या मिरच्यांचा कोटा कालच संपला होता. लगेच माझ्यासाठी नवीन काम तयार झालं. आईची ऑर्डर आली, पटकन जा आणि बाजारातून हिरव्या मिरच्या घेऊन ये, लवकर ये, नाहीतर बसशील इकडं तिकडे हिंडत. मी गडबडीने जायला निघालो. तोच बाबांचा आवाज कानावर आला. माझे बाबा बाथरूममध्ये होते. पाहुणे येणार म्हणून मस्त दाढी करत होते, पण ब्लेड संपलेत याची त्यांना जाणीव नव्हती. तोंडाला फोम लावून घेतल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. मग काय, मी होतोच ना धावाधाव करायला. अरे लवकर जा आणि एक ब्लेड घेऊन ये.
उशीर झाला तर कमरेत लातच घालीन बघ. हे ऐकून मी आईकडे केविलवाण्या नजरेने पाहिलं तर आई म्हणते कशी, आता माझं तोंडच बघत राहणार आहेस तर का सांगितलेली कामही करणार आहेस? मी कळवळत म्हणालो, अगं आई, पण आधी बाबांना ब्लेड आणून देतो ना, एका वेळी दोन्ही कामं कशी करू? हे ऐकून आई जरा जास्तच रागात म्हणाली, सगळ्यांना आत्ताच घाई झाली होय? सकाळपासून टाइमपास करायचा आणि आत्ता बसायचा धावाधाव करत. तू आधी निघ आणि कसं ते मला माहिती नाही, पण दोन्ही कामं लवकर झाली पाहिजेत, नाहीतर मिरच्यांच्या जागी तुलाच फोडणी टाकते की नाही बघ. घ्या आता, इकडे आईचा दम आणि तिकडे बाबांचा दम. आता एका वेळी दोन्ही कामं कशी करायची? कामं करायची म्हणजे उशीर तर होणारच ना, कारण भाजीवाला ब्लेड विकत नाही आणि ब्लेड विकणारा हिरव्या मिरच्या विकत नाही. त्यात आमचं घर तिसऱ्या मजल्यावर, म्हणजे एकंदर काय, आज पायात गोळे येणार आणि घामानं पार आतली कपडे भिजणार होती एवढं नक्की. असो, सांगायचा मुद्दा दुसरा होता. तसा अभ्यासात मी हुशार होतो. मी फक्त शेंडेफळ होतो एवढीच चुकी. त्यामुळं सगळ्यांची बारीक सारीक कामं माझ्या वाट्याला आलेली. पण माझी कामं करायला मात्र सगळ्यांचेच हात खाली असायचे. घरी होतो तेव्हा अशा छोट्या छोट्या कामांसाठी कराव्या लागणाऱ्या मोठ्या मोठ्या धावपळीनं अंगाची मेहनत होत होती. खाल्लेलं अंगाला लागत होतं आणि घामातून निघूनही जात होतं. त्यामुळे त्यावेळी वजन वाढायला काहीच मार्ग नव्हता. दिवसातून 4 वेळा जेवलं तरी अजून भूक असायचीच. पण 12वी झाली आणि डोक्यात इंजिनिअरिंगचं खूळ शिरलं. इंजिनिअरिंगसाठी घरापासून दूर असणाऱ्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. मी हॉस्टेलवर राहायला गेलो आणि माझे सुखाचे दिवस चालू झाले. कॉलेजची ती 4 वर्षं फुल एन्जॉय केली मी. नुसतं कॉलेज, खाणे, झोपणे, फिरणे. घरी होतो तेव्हा सकाळी आईच्या एका हाकेत उठणारा मी हॉस्टेलमध्ये सकाळी गजराचं घड्याळ बोंबलून बोंबलून बंद पडलं तरी उठायचो नाही. 9च्या क्लासला पोहोचण्यासाठी 8:55ला उठलो तरी 9ला म्हणजे क्लासमध्ये हजर असायचो. ही कला फक्त इंजिनिअरिंग स्टुडंट्सलाच अवगत असते हां. दुपारचे लेक्चर आम्ही चक्क जेवल्यावर झोप काढायची म्हणून बंक करायचो. रात्री उशिरापर्यंत आमचा दंगा चालूच असायचा. याचा परिणाम सकाळी उशिरा जाग यायची. एकंदर काय तर अंग मेहनत म्हणून काही उरलं नव्हतं. याचा परिणाम म्हणजे जो व्हायचा तोच झाला. शरीराला मेहनत नव्हती, त्यामुळं शरीरानं आपलं अंग सोडायला सुरुवात केली आणि माझं वजन हळूहळू वाढू लागलं. चंद्र जसा कलेकलेने वाढतो ना, अगदी तसाच मी पण वाढू लागलो, मात्र किलो किलोने. कॉलेज संपून मी आता एका कंपनीत जॉबला लागलो होतो. जॉब पण साला असा मिळाला होता ना की शारीरिक कष्ट कमी आणि मानसिक कष्ट जास्त होतं.
असं म्हणतात की मानसिक कष्ट जास्त असलं तर माणसाचं वजन कमी होतं. मात्र माझ्या बाबतीत हे सूत्र लागू पडलं नाही आणि वाढत्या वयासोबतच वजनही वाढतच होतं. माझ्या वाढलेल्या वजनाची पहिली जाणीव मला तेव्हा झाली. एकदा मी माझ्या आजारी मित्राला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. डॉक्टरांचं त्याचं चेकअप चालू होतं, म्हणून मी त्या वॉर्डच्या बाहेरच थांबलो. वॉर्डच्या बाहेर एक बाकडं ठेवलेलं होतं. जेमतेम 5 माणसं सहज बसतील असं ते बाकडं होतं. त्या बाकड्याच्या एका टोकाला एक सुंदर मुलगी बसली होती. कदाचित तीही कुणाला तरी भेटायला आली होती. तिला पाहून मलाही त्या बाकड्यावर बसण्याचा मोह आवरला नाही. ती बसलेल्या टोकाच्या दुसऱ्या टोकाला जाऊन मी बसलो. बाकड्याच्या मध्ये बसलो असतो तर तिला चोरून पाहू शकणार नाही आणि म्हणूनच बाकड्याच्या दुसऱ्या टोकाला बसून हळूच तिला चोरून पाहता येईल हा माझा प्रयत्न होता. मी अलगद जाऊन त्या बाकड्यावर बसलो. कर्रर्र असा थोडा आवाज झाला. माझ्या वजनाखाली चिरडून बाकड्यानंही आज आवाज दिला होता. नशीब त्या मुलीला तो ऐकू आला नाही आणि मी व्यवस्थित होऊन बसलो. पण माझं नशीबच खराब. नको तिथं इम्प्रेशन मारायला गेलं की फजिती होते नक्की. मी बसून 1 मिनटं झाला असेल तेवढ्यात डॉक्टर वॉर्डमधून बाहेर आले आणि ती मुलगी अचानक उठून उभी राहिली. बस, ती मुलगी जशी उठली तसं ते बाकडं एका बाजूनं वर उचललं गेलं आणि धपकन आवाज आला. दुसऱ्याच क्षणी मी बाकड्यावरून खाली पडलो होतो. माझ्या वजनामुळं ते बाकडं दुसऱ्या टोकाला उचललं गेलं होतं आणि मला तोंडावर पाडलं होतं. मी पडल्याचा आवाज होताच त्या मुलीनं मागे वळून पाहिलं आणि तिच्या लक्षात सारा प्रकार आला. I am sorry असं म्हणत ती माझ्याजवळ आली. पण यात तिची काय चुकी होती? नो, it's okay म्हणत मी वेळ मारून नेली. पण झालेल्या प्रकारामुळं माझी मलाच लाज वाटू लागली. सर्दी तापामुळं आजारी असणाऱ्या मित्राला न भेटताच मी त्या दिवशी घरी परत आलो. आता वजन कमी केलंच पाहिजे. लग्नाचंही वय जवळ आलंय माझं. वजन जर असंच राहिलं तर बायकोही वजनदारच शोधावी लागेल या कल्पनेने तर माझी झोपच उडवली. आता मी वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करू लागलो. जीवनात संघर्ष करण्यासाठी एक नवीन गोष्ट मिळाली होती, ती म्हणजे वाढलेलं वजन. आता युद्ध होणार होतं. दिवसेंदिवस शरीरावर वाढणाऱ्या चरबीविरुद्ध मी युद्ध पुकारलं होतं. आता या युद्धात कोण विजयी होणार हे मात्र वेळच ठरवणार होती. मी मात्र माझं सगळं पणाला लावायचं ठरवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठलो आणि डायरेक्ट जिम गाठली.
जिमवाल्यांना एक महिन्याची जिमची फी ॲडव्हान्समध्ये देऊन टाकली. त्या दिवशी पहिलाच दिवस असल्यामुळे किरकोळ जिम करून मी घरी आलो. घरी आल्यावर खूप प्रसन्न वाटत होतं. आता माझं वजन कमी होणार या कल्पनेनेच मी जाम सुखावलो होतो. आता न चुकता जिम करायची असा ठाम निश्चय केला होता मी. त्या दिवशी ऑफिसमध्ये जवळजवळ सगळ्यांना मी सांगून टाकलं होतं की जिम जॉईन केली आहे, ते सिक्स पॅक कमिंग सून, सुट्टी नाही. दुसऱ्याच दिवशीही सकाळी लवकर उठून जिमला गेलो. अंगात नुसता उत्साह आला होता. काय करू आणि काय नको असं झालं होतं. जोश जोशमध्ये जवळपास 1.5 तास जिम केली. अंगातून नुसत्या घामाच्या धारा निघत होत्या. घरी आलो आणि तयार होऊन ऑफिसला गेलो. सकाळ आरामात गेली, पण दुपारी जेवल्यानंतर अंगात आळस यायला चालू झाला. कदाचित सकाळी लवकर उठल्यामुळं झालं असेल, पण हळूहळू सारं अंग दुखू लागलं. जोशमध्ये येऊन होश हरवून जिम केली आणि आता सारं अंग अखडलं होतं. अंगाला कोणी हात लावला तर अंग ठणकत होतं. बायसेफ आणि थाईज म्हणजे हाताचे दंड आणि पायाच्या मांड्या आपल्या शरीरापासून वेगळ्याच झाल्या आहेत असं वाटत होतं. चालताना पायात गोळे येत होते. रात्री एक पेन किलर खाल्ली आणि कसाबसा झोपलो. सकाळी परत गजराच्या घड्याळाने कोकलायला सुरुवात केली. तशी जाग आली, पण अंथरुणावरून उठायला होत नव्हतं. अजूनही अंग थोडं थोडं दुखत होतं. आज जिमला सुट्टी करूया, एक दिवस सुट्टी केलं तर काही होत नाही. तसंही काल आपण जरा जास्तच जिम केली, आजचीही जिम कालच झाली, असा विचार करून ओरडणाऱ्या घड्याळाच्या डोक्यावर एक जोराचा ठोसा मारून परत अंगावर चादर ओढून घेतली. त्या दिवशी पूर्ण दिवसभर अंगातला आळस काही जात नव्हता. आज जिमला गेलो नाही याची मनात खंत वाटत होती. उद्या नक्की जिमला जायचं हे पक्कं ठरवलं. दुसऱ्या दिवशी मी जिमला गेलो. हलका फुलका व्यायाम केला. त्यापुढचे सलग 3 दिवस मी जिमला नियमित जात होतो. तिसऱ्या दिवशी ऑफिसच्या मित्रांसोबत पार्टी केली होती. रात्री झोपायला फार उशीर झाला होता आणि अर्थातच सकाळी खूप प्रयत्न करूनही डोळा उघडत नव्हत्या. घड्याळ ओरडून ओरडून त्याचं तेच कधी शांत झालं काय माहिती, पण काही डोळे उघडले नव्हते. आजही जिमला सुट्टी. जसे जसे दिवस जाऊ लागले तसा तसा जिम करण्याचा माझा उत्साह लोप पाहू लागला. पूर्ण महिन्यात मी मोजून 14 वेळा जिम केली होती. सकाळी लवकर उठण्याचे अतोनात प्रयत्न करू लागला, पण पाहिला तर झोपेनं माझ्यावर नेहमीच विजय मिळवला होता. ह्या झोपेचं काहीतरी केलं पाहिजे असं नेहमी वाटायचं, पण काहीच करू शकलो नाही. उलट जास्तच झोप येऊन लागली होती. पुढच्या महिन्यात फी भरूनही जिमला काही गेलो नाही. परिणाम व्हायचा तोच झाला, वजन वाढतच होतं. सकाळी झोपमोड होऊ नये म्हणून संध्याकाळी जिमला जायचा प्रयत्न करून पाहिला, पण ऑफिसमधून आल्यावर जिम करायची इच्छा कधी झालीच नाही. आता माझं लग्नाचं वय झालं होतं. घरचे लग्नासाठी पाठी लागले होते.
आपल्या लग्नाची घाई आपल्यापेक्षा घरच्यांनाच जास्त असते. अगं आई, मला एवढ्यात नाही करायचं लग्न. थोडे दिवस थांब, मी जरा वजन कमी करतो. पाहतेस ना किती वजन वाढलं आहे ते. कोण मुलगी द्यायला तयार होईल माझ्यासारख्या जाड्या मुलाला लग्न करायला? मी अगदी रडकुंडीला येत आईला बोललो होतो. यावर आई म्हणाली होती, कोण मूर्ख सांगतो तुला की तुझं वजन वाढलंय म्हणून? काही वजन वाढलेलं नाही. असं भरलेलं अंग तुला शोभून दिसतं. काही आगाऊपणा करू नकोस, गप्प बस. दाखवते त्या मुली बघ. आणि कोणी वजनाविषयी विचारलं, नावं ठेवली तर मी बघून घेते. आपल्या आईला आपलं मूल नेहमी लहानच वाटतं ते मला आता कळलेलं होतं. पण मी चान्स घेणार नव्हतो. लग्न एकदाच करायचं असतं आणि ह्या वाढलेल्या देहाकडे बघून एखादी सुंदर परी सोडून भलतीच कोणीतरी गळ्यात बांधून द्यायला मी तयार नव्हतो. घरचे ऐकणार नाहीत हे मला पक्कं माहिती होतं. एकदा का त्यांनी माझ्या लग्नाचा विचार मनात आणलाय म्हणजे माझं लग्न लावल्याशिवाय ते गप्प बसणार नव्हते हे मी ओळखलं होतं. आता लवकरात लवकर वजन कमी करणे हा एकच पर्याय माझ्याकडे होता. आता परत युद्ध होणार होतं. मागच्या युद्धात माझा दारुण पराभव झाला होता. या युद्धातले अनुभव सोबत घेऊन मी परत माझ्या वजनावर हल्ला केला. ह्यावेळी माझं मनोबल जास्त होतं. सुंदर मुलगी हवी तर आपल्यालाही पर्सनॅलिटी आकर्षक असली पाहिजे ह्या विचाराने मी झपाटून जिम केली आणि 2 महिन्यात 5 किलो वजन कमी केलं. जमलं एकदाचं, वजनाचं पण आणि माझ्या लग्नाचं पण. लग्न झालं आणि बायको नावाची मैत्रीण माझ्या आयुष्यात आली. मला जशी हवी होती अगदी तशीच बायको मिळाली. मला असं वाटत होतं, मला माझाच अभिमान वाटत होता. वजन कमी झालं म्हणून मी खूप खुश होतो. पण कमी झालेलं वजन पुन्हा वाढू शकतं हे मात्र मी साफ विसरलो होतो. आणि लग्नानंतरची धुंदी यात मी पार गुरफटून गेलो होतो. लग्न होऊन 1 वर्ष कधी झालं हे मलासुद्धा कळले नाही. या एका वर्षात माझं कमी केलेलं वजन 5 किलो दुपटीने वाढलं होतं. परत वाढणारं वजन माझं डोकं धरून बसलं होतं. आता तर बायकोही बोलून दाखवत होती. काही गोडधोड खायचं म्हटलं की बायकोचा ठरलेला डायलॉग कानावर पडायचा, वाढलेली पोटावरची ढेरी कमी करा आधी. आता मात्र माझा मनस्ताप वाढत चालला होता. हे साला वजन काही केल्या कमीच होत नव्हतं. आता परत जिम जॉईन करण्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. पण जिम जॉईन करूनही काही फायदा होणार नव्हता हे ओळखून होतो मी. कारण मुळात मला जिम करायची इच्छाच होत नव्हती. जरी मन मारून जिमला गेलं तरी जिममध्ये जाऊन मी नुसता बसून येणार हे मला माहिती होतं. यावर माझ्या बायकोनं छान तोडगा काढला. ती म्हणाली, नाही ना जायचं जिमला, नको जाऊस. निदान घरी तरी छोटा मोठा योगा चालू कर, हळूहळू फरक पडेल. चला, जिममधून तर सुटका मिळाली म्हणून मी जाम खुश होतो. त्या दिवशी दिवसभर नेटवर सर्च करून मोबाईलमध्ये 3-4 ॲप्लिकेशन्स डाउनलोड केली.
10 मिनिटात 10 किलो वजन कमी करा. एका आठवड्यात 5 किलो वजन कमी करा. 2 दिवसात वाढलेलं पोट कमी करण्यासाठी हे करा. मी आधी असा होतो, मग असा झालो. मला आधी मुली पटत नव्हत्या, आता माझं लग्न झालं कारण मी हे केलं. ह्या आणि अशा बऱ्याच गोष्टींवर मी नेट पाहिले आणि घरीच व्यायाम करायचा निश्चय केला. दुसऱ्या दिवशी बायकोनं सकाळी लवकर उठवलं होतं. आता मला गजराच्या घड्याळाची गरज नव्हती, कारण बायको नावाचं घड्याळ सतत माझ्यावर वॉच ठेवून राहणार होतं. आणि ह्या घड्याळाच्या एका आवाजात कितीही गाढ झोपेत असलेला नवरा उठलाच पाहिजे एवढी प्रचंड ताकद असते. तशी दैवी देणगीच असते त्यांना. आणि तरीही नाही ऐकलं तर मग घरातली भांडी कधी रस्त्यावर जातील याचा काही नेम नसतो. लग्न झालेल्या पुरुषांना याचा अनुभव असेलच, होय ना? त्या दिवशी मोबाईलमध्ये पाहून थोडाफार योगा केला. त्यानंतर पुढचा आठवडा नियमित योगा केला. हळूहळू थंडीचे दिवस चालू होत होते. सकाळी अंथरुणातून अंग बाहेर काढू वाटत नव्हतं. माझी बायकोही आता सकाळी मला उठवून आपण मात्र गरम गरम ब्लँकेटमध्ये मस्त लोळत असायची. आता माझ्यावर नियमित वॉच ठेवणारी बायको नावाचं घड्याळ मस्त अंथरुणात लोळत होतं. त्यामुळं माझ्याकडे लक्ष द्यायला मी एकटाच होतो. मीही गडबडीने केला केला नाही केला करत योगा संपवायचो आणि परत अंथरुणात शिरायचो. आज फार थंडी आहे यार, हा माझा ठरलेला डायलॉग असायचा. योगा करून ही कशी काय तुला थंडी वाजते रे, हा प्रश्न नेहमी मला माझी बायको विचारायची. पण मी किती आणि कसा योगा करतो हे माझं मलाच माहिती होतं. हळूहळू थंडी वाढत गेली. आता बायकोचंही मला उठवण्याचा जोश हळूहळू कमी झाला. तिलाही सकाळी सकाळी माझा गरम स्पर्श हवा असायचा. झालं, योगा करायचा आमचा हाही प्लॅन साफ फेल गेला. पण मी मात्र वजनाची 80 गाठली. जिम किंवा योगा करून वजन कमी करण्याची हिंमत माझ्यात आता राहिली नव्हती. माझ्या बायकोनंही माझ्यापुढे हात जोडले होते. पण नियमित टोमणे मारणं काही बंद केलं नव्हतं. वाढणारं वजन आता खरंच डोकेदुखी झालं होतं. पोट तर इतकं वाढलं होतं की कधीकधी शर्टाचं बटन तोडून बाहेर येईल की काय हे सांगता येत नव्हतं. सगळे शर्ट मी आधीच उसवून मोठे करून घेतले होते, पण आता तेही कमी पडत होते आणि परत उसवायला त्यात जागाच उरली नव्हती. नवीन कपडे घेताना मुद्दामच साईजपेक्षा थोडे मोठेच घेत होतो. वजन कमी करण्यासाठी खूप लोकांचे सल्ले ऐकले, खूप डॉक्टर झाले. त्यात सगळ्यांचं एकच वाक्य, व्यायाम कर व्यायाम. अरे पण तोच होत नाहीये ना माझ्याकडून. आता माझ्याकडे एकच ब्रह्मास्त्र शिल्लक राहिलं होतं, वजनात आणि माझ्यात चाललेल्या या घनघोर युद्धात परत माझा पराजय होतो की काय हे पाहून मी ब्रह्मास्त्र वापरण्याचा ठाम निर्णय घेतला. त्या ब्रह्मास्त्राचं नाव होतं डाएट, संतुलित आहार. त्याच दिवशी सकाळी बसून मी माझा डाएट प्लॅन तयार केला होता. जेवणातील जास्त कॅलरीज, माझ्या आवडीचे पदार्थ वगळताना मनाला ज्या यातना होत होत्या ना, त्यांना मी शब्दात मांडणं कठीण आहे. पण काळजावर दगड ठेवून मी एक एक पदार्थ वर्ज्य करत होतो. त्यातल्या त्यात भात म्हणजे माझा जीव की प्राण होता. पण भातामुळे जास्त वजन वाढतं असं खूप लोकांकडून ऐकलं होतं. म्हणून नाईलाजानं भात पण सोडावा लागणार म्हणून माझ्या टिफिनमध्ये भात असायचा. पण गेले काही दिवस माझ्या टिफिनमध्ये फक्त चपाती आणि भाजी एवढंच दिसत होतं. हे पाहून ऑफिसमध्ये माझे मित्र मला म्हणाले, अरे ते साऊथ इंडियनवाले तर नुसता भातच खातात, म्हणून काय तिकडच्या सगळ्यांचाच वजन वाढतं का काय? तू भात खा, काही होत नाही. त्यांचे हे प्रेरणादायी शब्द ऐकून कधी कधी वाटायचं की भात खावा. पण भात पूर्ण मुश्किलीने मी भात खाणं टाळलं होतं. आता कोणत्याही मोहाला बळी पडायचं नाही असं मी ठरवलं होतं. माझ्या बायकोलाही पेस्ट्री आणि आईस्क्रीम खूप आवडते. पण मी गोड खाणं बंद केलं म्हणून तिने पण आता पेस्ट्री आणि आईस्क्रीमसाठी हट्ट करत नव्हती. तेवढाच एक खर्च कमी झाला आहे याचं समाधान. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात एक चमचा मध आणि 2 चमचे लिंबूचा रस मिक्स करून प्यायचो. नाश्त्याला उकडलेले चणे किंवा हरभरे असायचे. कधी कधी गाजर आणि काकडीचे तुकडे पण मिळायचे. दुपारी टिफिनमध्ये 2 चपात्या आणि हिरवी भाजी. संध्याकाळी लो कॅलरीजची 2 बिस्किटं. रात्रीच्या जेवणात एक चपाती, भाजी, एक वाटी डाळ. बास, बाकीचं सगळं बंद केलं होतं. गोड पदार्थाचं नावही घेत नव्हतो. चहाला तर कधीच रामराम ठोकला होता. एकंदर काय, माझा डायट मी नीट पाळत होतो. आता कितीही झालं तरी वजन कमी झाल्याशिवाय माझा डायट बदलणार नव्हतो एवढं नक्की. 15 दिवसातच मला फरक जाणवू लागला. अंग फार हलकं हलकं वाटू लागलं. डायटमुळं वजन कमी होत आहे हे पाहून मनाला समाधान वाटत होतं. पण म्हणतात ना, कोणत्याही गोष्टीचा अतिरेक हा वाईटच असतो. असंच झालं माझं काहीतरी. अचानक मी डाएट चालू केल्यामुळं माझं वजन तर कमी होत होतंच, पण त्याचबरोबर अंगात थकवाही जाणवत होता. कधी कधी डोळ्यासमोर अंधारी यायची. एका महिन्यात माझं 6 किलो वजन कमी केलं होतं. पण साला पोट काही केल्या कमी होतच नव्हतं. बाकीचं सारं शरीर कमी झालेलं होतं. पोट मात्र जास्त दिसायचं. समोरून पाहणाऱ्यालाही ते बरोबर दिसत नव्हतं.
अशी माझी थकलेली आणि कष्टी अवस्था बघून बायको म्हणायची, बास आता तुमचं डाएट, नको ते करायला जाल आणि काहीतरी भलतंच होऊन बसेल. आता ह्या बायकांना काय काय सांगा. कालपर्यंत वजन कमी करा, वजन कमी करा म्हणून टोमणे मारणारी माझी बायको आता सगळं बंद करा म्हणत होती. शब्दांचा खेळ खेळण्यात पटाईत असतात ना. पण ह्या स्टेजला येऊन मी परत हार पत्करणार नव्हतो. मग मी दुहेरी प्रयत्न करण्याचं ठरवलं. शत्रू आता घाईला आलेला आहे हे पाहून मी त्याच्यावर त्वेषानं तुटून पडायचं ठरवलं होतं. जिम आणि योगा माझ्याकडून जन्मात तरी होणार नाही हे मी ओळखून होतो. त्यामुळं मी एक पर्याय निवडला. ऑफिसमध्ये बसून बसून सोकावलेल्या माझ्या देहाला कष्टाची गरज होती. माझ्या घराशेजारीच एक ग्राउंड होतं. सकाळी उठल्यावर किंवा संध्याकाळी ऑफिसमधून आल्यावर मी रोज त्या ग्राउंडवर चालायला जाऊ लागलो. थोड्या दिवसांनी चालता चालता धावू लागलो. अंगातला थकवा घालवण्यासाठी आता मी माझा डाएट कमी केला होता. फक्त गोड पदार्थ सोडून बाकीचे सगळे लिमिटेड प्रमाणात खायला सुरुवात केली होती. त्यातून रिझल्ट मात्र चांगला आला. सकाळी फिरल्यामुळं अंगातून घाम निघून जात होता. पुढचे 2च महिन्यात एकूण 15 किलो वजन कमी केलं होतं. आता बस झालं. आता फक्त ते वजन मेंटेन करण्याचं जरुरी होतं. संतुलित आहार आणि थोडाफार व्यायाम यामुळं माझं वजन कंट्रोल करून ठेवलं होतं. आमच्या या युद्धात आता मी विजय मिळवणार होतो. वाढलेल्या वजनाला चिरडून मी आता त्याच्या नरड्यावर अभिमानाने उभा राहणार होतो. पण हे वजन जे आहे ना, ते इतक्या सहजासहजी हार मानत नाही. जरा जरी ढील मिळाली की परत नागाच्या फण्यासारखं फणा काढून उभं राहतं. माझ्या आयुष्यात हा संघर्ष नेहमीच करावा लागणार हे मात्र नक्की. गेल्या 3 महिन्यांपासून माझी बायको तिच्या बाळंतपणासाठी माहेरी गेली आहे. या 3 महिन्याच्या कालावधीतच माझ्यावर सतत नजर ठेवणारी माझी सखी माझ्यापासून दूर होणार होती. त्यामुळं पिंजऱ्यातून मुक्त झालेल्या पक्ष्यासारखा मी भटकत होतो. या 3 महिन्यात माझ्या डाएटची पार वाट लागली होती. जे नजरेसमोर येईल तेच खात होतो. सकाळी फिरणं तर कधीच बंद झालं होतं. परिणाम तर ठरलेलाच होता. परत माझ्या वजनानं उचल खाल्ली होती. परत माझ्या देहरूपी रणभूमीवर ते साम्राज्य गाजवण्यास तयार झालं होतं. आता परत आमचं युद्ध पेटणार होतं. पण हे युद्ध लढण्यासाठी मला खंबीर आधाराची गरज होती आणि तो आधार उद्या परत येणार आहे. प्रेग्नन्सीमुळं माझ्या बायकोचं वजनही थोडं वाढलेलं आहे. माझ्यासोबत आता तीही या रणांगणात उतरणार आहे म्हणे. आम्ही आता दोघे मिळून एकत्र होऊन शत्रूवर हल्ला चढवणार आहोत. शत्रुपक्षाला नेस्तेनाबूत केल्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही. उद्यापासून मला वेळ मिळणार नाही म्हणून आजच सगळी कहाणी पूर्ण करत आहे. आता रात्रही खूप झाली आहे. झोपतो आता.
उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. वजनरूपी भल्लाळ देवाला धूळ चारण्यासाठी बाहुबली आणि देवसेना रणांगणात उतरण्यास सज्ज झाले आहेत. फक्त आजचीच रात्र काय तो आराम. उद्यापासून फक्त युद्ध, घनघोर युद्ध. ही कहाणी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कथा आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.